झाली का बाकीचे अगर चोरीचं धन प्राप्त असं राहिलं, चोरी करून धन प्राप्त झालं तर आमचं मागणी एकच आहे का मशीन ते व्ही पॅड येतं आपल्या, व्ही पॅड आमची सही असली पाहिजे आणि आम्ही ते शिक्का मारून मतपेटी टाकतो. म्हणजे अशी जर व्यवस्था झाली आणि एवढी जर चाहत लोकांची आहे, एवढा विकास भाजपनं केला असेल तर एवढी अपमानाला काय हरकत आहे भाजप? ते मान्य करत नाही याचाच अर्थ लाल में कुछ काला है. आता जर मशीन आहे, ईव्हीएम मशीन आहे, ईव्हीएम मशीनमध्ये ईव्हीएम मशीनचा कार्यक्रम तसाच राहील, परंतु जो व्ही पॅड येत आहे तो पॅड आमच्या हाती आला पाहिजे, त्याच्यावर सही आली पाहिजे आणि ते मतपेटी ते गल्लत शहरपती त्याच्यावर टाकलं. एवढं जरी केलं आणि मग जर खऱ्या अर्थानं भाजप विश्वास करण्याचं भय काय आहे? हे सांगा. हा संविधानात दिलेला अधिकार आहे. माझं मत गेलं कुठं मला दाखवा का यामध्ये तुमचं मत तुम्हाला पडलं का नाही पडलं, किंवा तुम्हाला भेटलं का नाही भेटलं, हेच निवडणूक आयोग दाखवतं. तुमचा आपला सर्व संविधानाने दिलेला अधिकार हक्क सुद्धा या स्थितीमुळे पूर्ण केला. म्हणजे तुमचं आता उद्या जर म्हटलं का माझं मत दाखवा, पहिले काय होतं, बॅलेट होतं, वरती पावती यायची, बॅलेट यायचा, बॅलेट नंबर राहायचा आणि खाली त्या बॅलेटवर सही राहायची. म्हणजे माझं मत मला भेटलं का नाही भेटलं ते ते संपलंच आहे. याचं कारण कारस्थान काय? या उत्तमराव जानकर सांगत होते का तुम्ही तिथं त्यांनी एक पत्र काढलं तिथं किती किती लाईन ठेवला पाहिजे, किती त्याचा प्रकाश पडला पाहिजे, या सगळ्या प्रकारचे पत्रकं काढण्यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून आम्ही सोन्याचे चोर पाहिले, चांदीचे चोर पाहिले, मतं चोरणारे चोरी चोरणारे काय? मला असं म्हणणं आहे का आमची मागणी काय आहे, तर खरोखरच विकासावर मत देत असेल का तर आम्ही म्हणतो ते करायला अडचण काय, त्यांनी स्पष्टीकरण द्या ना. काय अडचण? निवडणूक आयोगाने आम्हाला सांगावं का त्या हाती देत आहे, द्या ना त्या हाती तिकडे तुम्ही सांगा वाटली शंका तर मतपेटीचं मोजून आणून द्या.
काय अडचण आहे? ते भाजपने सांगितलं पाहिजे.
ईव्हीएमचाच विषय आहे. मशीन काय आहे, मताची मशीनच आहे, त्याच्यानं आता कामाचा विषय संपला आहे.
आजच्या आंदोलनातलं काय नेमकं तोडगा निघाला सगळ्या याच्यामध्ये एवढं आंदोलन?
आम्ही हे प्रतिकात्मक आंदोलन केलं. याच्या अगोदर सव्वीस जानेवारीला मला एक मीडियावाल्याला खास करून सांगतोय का एखादं ब्रेकिंग तुम्ही का करत नाही, तुमच्या टीव्हीवर हे ब्रेकिंग येत नाही याचं दुःख आहे का एका ग्रामसेवकाचा किंवा एखाद्या कलेक्टरचा पगार जर चार महिने भेटला नसता तर राज्य पेटलं असतं. सहा महिने झाले दिव्यांगाला पगार नाही हो, मानधन नाही, पंधराशे रुपये कसा जगत असेल तो. मी फडणवीस साहेबाला आठ मेसेज पाठवले, त्यांचं ओके म्हणून उत्तर आलं, सुधारणा काहीच नाहीये. रोजगार हमी योजनेच्या मजुराचे पैसे चार महिन्यापासून नाही आहे, चार महिने झाले, ब्रेकिंग नाही तुमच्या न्यूजवर, याचं दुःख आहे.
बरं, ते दिल्लीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, झिरो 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 म्हणजे या सगळ्यांना भोपळा मिळाला.
मग आता काय तडजोड काय झाली शेवटी आज?
तर काय झालंय का सिस्टीममध्येच गोंधळ आहे, त्याच्यानं कोणाचा विश्वास नाही आहे सगळ्या गोष्टी. मी वीस वर्षापासून राजकारणात आहे, मला अजूनही आठवत नाही एक दोन उमेदवार एक लाखाच्या वर मतं घ्यायचे मोठ्या मुश्किल. आता तर सरसकट सगळेच एक लाख चाळीस हजार, एक लाख पण एवढे लोकप्रिय उमेदवार भाजप जोड आहे.
केजरीवाल बाराशे मतांनीच हरले.
हा
केजरीवालांचा पराभव बाराशे मतांनी झाला.
आता गेम फॅक्टर असेल काहीतरी.
मग एवढा सगळा संभ्रम जर असेल,
गेम फॅक्टर म्हणजे सेट फॅक्टर का मशीनचा?
हा मशीनचं कसं आहे, आता बीजेपीनं हा खूप चांगला, बीजेपीनं मोदीजीनं म्हटलं होतं का ईव्हीएम मशीन रद्द करा, त्यांचीच मागणी होती. आता ते त्याच्यावर विश्वास ठेवतं, म्हणजे तुम्ही तुम्ही मशीन चालवता ते चांगली आहे आणि काँग्रेस चालवत होती तेव्हा ते बेकार होते. केवढा दूरदृष्टीपणा आहे.
ही जे संभ्रम निर्माण व्हायला लागला ईव्हीएम वरती, प्रत्येक जणाला त्याच्यावरती डाऊट आहे. मग या बाबतीमध्ये विरोधकांकडून अपेक्षित असं आंदोलन म्हणा किंवा वातावरण तापणं म्हणा किंवा
मला वाटते लोकभावना आहे. काय झालं आता राजकारणामध्ये काँग्रेस असू दे का भाजपा असू दे, धर्म आधारित राजकारण झालेलं आहे. धर्म हे सुरक्षा कवच आहे पक्षाचं, काँग्रेसचं असू दे का भाजपचं असू दे, आणि त्या कवच खाली काही केलं तर चालतं. आणि काही जात फॅक्टर आणि धर्म फॅक्टर हा हा अंदागोंदी माजवतोय आणि त्याची त्याचं हे व्यवस्थित उदाहरण आहे. तुम्ही पहा का धार्मिकतेच्या नावावर काही खपून घेतलं जातं. भाजप काँग्रेस सारखंच आहे आणि मग त्या राजकारणामध्ये हक्काची लढाई थांबतं आणि म्हणून लोकांना काय वाटतं, जाऊ दे, त्या त्या धर्मातल्या लोकांमध्ये जी उग्रता यायला पाहिजे धर्म राजनीतीमुळे ते येत नाही.
याच्या पुढं काय व्हायला पाहिजे?
ईव्हीएमच्या?
मला वाटतं एकतर मी जे मागणी केली ते पॅड व्ही व्ही पॅड हाती भेटले पाहिजे, ते जर झालं नाही तर नागरिकांना ह्या ईव्हीएम मशीन फोडल्या पाहिजे, मतदानाच्या दिवशी
ओके,
फोडून टाकल्या पाहिजे. मतदान करायचंच नाही, फोडून टाका
सगळे.
हे
सगळं, इकडे मशीन फोडून टाका.
हे आजच्या आंदोलनातला तोडगा काय निघाला शेवटी?
आंदोलनामध्ये आमचं प्रतिकात्मक आंदोलन होतं. एका दिव्यांगाच्या दोन लाखाचे दहा लाख वसूल केले जातं, म्हणजेच न्यायव्यवस्था सगळी संपलेली आहे. कलेक्टर सारखा I S officer दोन लाख अडीच लाख रुपये महिना घेणारा माणूस, तो त्या कमिटीचा अध्यक्ष असतो बँकिंगच्या, आणि त्याचं लक्ष राहत नाही. दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येते. दहा लाखाची नोटीस कशी केली? नाही, हा ही मोठं आश्चर्य आहे. आणि आम्हाला या आंदोलनातून दाखवायचं होतं की पिंडदान हे मुक्तीसाठी, आत्ममुक्तीसाठी केलं जातं. दिव्यांगाला मुक्त केलं पाहिजे कर्जबोजातून, दिव्यांगासाठी वेगळे धोरणं आणले पाहिजे, मानधन वाढवलं पाहिजे. बाकी राज्यामध्ये चार चार हजार रुपये मानधन आहे, पाच हजार रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा फक्त पंधराशे रुपयेच मानधन आहे, असं का? आणि चार चार महिने वेतन का, पगार का, मानधन का भेटत नाही? अजितदादांना म्हटलं होतं का पाच तारखेच्या आत जर मानधन भेटलं नाही तर विधानसभेत दिलेलं त्यांचं आश्वासन आहे, आम्ही वित्त सचिवाचं वेतन रोखन. वित्त सचिवाचं वेतन रोखलं गेलं नाही आणि मानधनही पाच तारखेच्या आत भेटलं नाही.
तर देवेंद्र फडणवीसांनी आज सकाळी एक महत्वाचा दावा केला. त्यांचं म्हणणं आहे की दोन हजारला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये प्री पोल अंडरस्टँडिंग केलेली होती. एकमेकांना मदत करण्याचं उद्धव ठाकरेचं आणि शरद पवारांचं दोन हजार एकोणीस साली आधीच ठरलं होतं असं फडणवीस म्हणतात.
वाटतं त्याला आता काय अर्थ आहे? त्याला आता आता त्यांनी एवढ्या वेळेनंतर म्हणजे ते काय म्हणते ते, म्हणजे त्याचं झाडही गेलं, झाडाची मुळंही गेली, मुळीखालची मातीही गेली, आणि आता ते काळाचं कारण काय मला माहीत नाही.
आता दुसरा एक मुद्दा आहे याच्यामध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील नावाचा फॅक्टर सगळीकडे दिसला. महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधी किंवा महायुती विरोधी मतदान झालं, विरोधकांचे मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आले. मात्र विधानसभेला नेमकं त्याच्या विरोधात घडलेलं दिसलं. तुमचं अनुमान काय जरांगे फॅक्टर?
देशातलं राजकारण विकास आणि हक्कापासून दूर गेलेलं आहे. देशाचं राजकारण धर्म आणि जात आणि पैसा आणि सत्ता या चार गोष्टीवर आता ते केंद्र केंद्रित झाले. धर्माच्या नावानं जेवढे मतं फोडायचे सगळेच पक्ष, जेवढे मतं धर्मानं फोड धर्माच्या नावानं फोडता येईल तेवढे फोडायचे, झेंड्याच्या रंगावर फोडायचे, आणि तिथून फुटत नसेल तर जातीचं फॅक्टर आणायचं. एक व्यवस्थित आम्ही पाहतोय मराठा वर्सेस ओबीसी असा एक नवीन वाद या राज्यामध्ये निर्माण केला गेला.
आणि त्याचे परिणाम लहान विधान लोकसभेमध्ये वेगळे दिसले आणि तो मतदारसंघ मोठा होता आणि विधानसभा लहान मतदारसंघात त्याचे परिणाम उलटे झाले.
फॅक्टर
त्याच्यामध्ये एक मोठी खेळी खेळल्या गेली, त्याच्यात ते यशस्वी झाले.
फॅक्टर कसा असेल तो?
हा,
फॅक्टर कसा असेल तो?
जातीचं
जरांगे फॅक्टर.
जरांगे पेठ
आता त्याचे अनेक कारण आहेत. इथं उल त्याचं इथं मला वाटतंय <laughs>
नाही, तुम्हाला प्रश्न आहे आता, तुम्ही त्या एक नाही बच्चू भाऊ, तुम्हाला प्रश्न केला आहे, तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे.
नाही, मला मला असं वाटतंय का जरांगे फॅक्टरमध्ये काही चुका त्याच्यात झालेल्या आहेत. त्याचं नियोजनबद्ध जे कार्यक्रम किंवा चर्चेतून जे काही नियोजन व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये काही उणीव राहिल्या आणि त्याच्यामुळे ते मला वाटते मोठी अडचण निर्माण झाली.
आता त्यांचं पुन्हा एक आंदोलन सुरू होत आहे. एक पंधरा दिवसा दहा दिवसाआधीच एक आंदोलन संपवलं आणि काल पुन्हा म्हणाले आंदोलन करतोय. म्हणजे जवळपास सातवा आठवा आंदोलन उपोषणाचं आहे. वारंवार उपोषण होत आहे, मागण्या त्याच आहे, शून्य उपयोग होत आहे.
मला वाटते थांबून नियोजन केलं पाहिजे,
सध्या सातत्याने होणारी आंदोलनं योग्य नाही.
थोडं थांबलं पाहिजे असं वाटतं.
याला जोडूनच म्हणजे त्यांची संभ्रम अवस्था एक अशी चर्चा होऊ लागली, कारण उपोषण सोडताना त्यांनी असं म्हटलं होतं की यापुढे उपोषण करणार नाही. काल मंडप काढलं सकाळी, पण दुपारी परत मंडप मंडप टाकलं नाही, आता उपोषणाची घोषणा केली.
मला वाटतं तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, काय त्यांना त्याच्यातून साध्य करायचं आहे मला माहीत नाही.
तुम्ही त्या आंदोलनाचे एक भाग भाग होता किंवा त्या जातीबद्दल
हो तुम्ही
एक आंदोलन तुम्ही सोडवलंय.
मला मला इतकंच होतं का एक आंदोलकाचं काही वाईट होऊ नये, त्यांचं चांगलं राहावं आणि देश राज्यामध्ये शांतता प्रस्थापित राहावी. ज्यावेळेस मी त्या आंदोलनात सहभाग घेतला तेव्हा त्यांची शारीरिक प्रकृती अत्यंत गंभीर होती. त्यावेळेस कदाचित ते उपोषण सुटल्या गेलं नसतं तर मोठ्या प्रसंगासमोर जावं लागलं असतं आणि मग तो हस्तक्षेप आम्ही यशस्वीपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, त्याला यश आलं नाही, हा वेगळा भाग आहे.
तर तुम्ही नंतर त्यापासून लांब का गेला, दूर का गेला,
मला असं वाटलं की आता आपण आंदोलनात जाणं चांगलं नाही.
का वाटलं असं?
आता ते काही कुछ अंदर की बात होती है ना, सब नहीं बता सकते.
आता थांबण्याची गरज वाटते त्यांनी त्यांनी थांबण्याची गरज वाटते तुम्हाला?
बरं, आता अंदर की बात वरती दुसरा एक प्रश्न,
हा,
काही दिवस आंदोलन थांबवलं पाहिजे असं वाटतंय?
मला वाटतं
करुणा मुंडेंबद्दल एक प्रश्न विचारतो. त्या म्हणतात की मी जर तोंड उघडलं तर पंकजा मुंडेचंही मंत्रीपद जाईल, माझ्या जीवाला काही झालं तर मुंडे आणि त्याला जबाबदार असणार.
मला असं वाटतं का तो त्यांचा कुठल्या प्रश्नावर ते व्यक्तिगत त्यांचे वाद आहे, ते काही सार्वजनिक विषय नाही आहे. व्यक्तिगत वादावर आम्ही काय बोलावं, तर त्यांचे व्यक्तिगत वाद आहेत,
त्यांचा सार्वजनिक मुद्दा हा आहे की पंकजा मुंडेचं मंत्रीपद जाईल म्हणतात मी जर तोंड उघडलं.
त्यांच्यामुळे काय जादू असेल तर मला माहीत नाही काय म्हणजे असं.
बरं, धनंजय मुंडे यांच्यावर एवढे गंभीर आरोप होत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते, हे सगळं तुम्ही बघताय, तुम्हाला काय वाटतंय? आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील तुमचं नाव.
या देशात खरी लोकशाही मी नांदताना पाहिली या प्रकरणामध्ये. सत्तेतलेच माणसं सत्तेतल्याच माणसाचा राजीनामा मागते, पहिल्यांदा घडतं आणि त्याच्यानं बहुत बडा गेम है उसके पीछे.
विरोधकाच्या ऐवजी सत्तेतलेच माणसं जर राजीनामा मागत असेल तर त्याच्यातला नेमकं त्या प्रसंगाबाबत, त्या घटनेबाबत आम्ही किती गंभीर आहोत आणि ते कुठे घेऊन जात आहोत त्याचा मोठा संशोधनाची खरं तर गरज आहे. चला,
परळीमध्ये एकच परळीमध्ये व्यापाऱ्यांना दम दिला जातो की तुम्ही इथून निघून जा.
आता तो तर मला माहित नाही ते परळीत काय नेमकं <laughs> चालू आहे. मी त्या मला मला ते दिव्यांग शेतकऱ्याच्या सोडून बाकीच्या बाजूने नेऊ नका. कसा आहे, एक दोन माणसं राहिले लढासाठी या लोकांसाठी, तुम्ही अधिक जाती धर्मावर घेऊन जाल तर अर्थ काय?
ओके ओके चलो.
ओके, चलो.
<laughs>
चालेल, बंद.